नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे रिअल सोयाबीन बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील औसा व किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक तीस डिसेंबर दोन हजार तेवीस आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. औसा येथे आज सोयाबीनला चार हजार सातशे वीस रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे औसामध्ये. तर मित्रांनो, विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिला आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.